हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल काय काय केलं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
रविवारी सकाळी कामाची तेवढीशी गडबड नसते, सकाळच्या नाश्त्याची गडबड नसते, सकाळ निवांत असते. म्हणून शनिवारीच बघितलं तर रात्री इथे मी आवळे वाफवून ठेवलेले, कारण रविवारी सकाळीच उठल्यावर मला आवळ्याचा मुरंबा घालायचा होता. आवळा एक सुपर फूड म्हटलं जातं आणि हा आवळा मोस्ट ऑफ बघितला तर थंडीमध्येच मिळतो आणि आता त्याचा सीझन जात चालला आहे, म्हणून मला आधीच आवळा स्टोअर करून ठेवायचा आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी जवळजवळ दोन ते तीन किलोचा आवळ्याचा मुरंबा बनवलेला होता आणि तो संपत आला आहे, म्हणून मी पुन्हा आवळे आणलेले आहेत. आणि इथे दोन किलो आवळ्यासाठी मी इथे एक किलो गूळ घेतलेला आहे. आवळे आधीला रात्री वाफवून ठेवले, ते पूर्णपणे सुकून दिल्यानंतर त्यामध्ये गूळ घालायचा आहे आणि जवळजवळ अर्धा तास आपल्याला हा पाक गुळाच्या पाकामध्ये आवळे चांगले मुरून द्यायचे आहेत. पूर्ण आवळ्याचा आकार छोटा होत तोपर्यंत हे आवळे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत गुळाच्या पाकामध्ये. आणि हा आवळा शिजल्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला तो व्यवस्थित स्टोअर करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे जवळजवळ मी अर्धा तास चांगला गुळाच्या पाकामध्ये आवळा शिजवून घेतलेला आहे. आणि इथे आवळा शिजत आहे तोपर्यंत बघितलं तर मी झाडांना पाणी देऊन घेते. म्हणजे रोजच बघितलं तर झाडांना मी पाणी देत नाही, अल्टरनेट डेज पाणी देते. आणि घरातल्या ज्या कुंड्या आहेत इंडोर प्लांट्स त्यांना मी फक्त आठवड्यातले दोनच दिवस देते. आणि रविवारी काय होतं, युज्युअली रुईश आणि रुईचे बाबा उशिरा उठतात, सकाळी उठल्यावर मी काय करू म्हणून मग ही कामं मी अशी जी कामं असतात ती सकाळी उठल्यावर करून घेते. तर बघा इथे मी ज्या कुंड्या ठेवलेल्या आहेत खिडकीमध्ये त्यांना पाणी देऊन घेते. थोड्याच प्रमाणात द्यावं लागतं, थोडं तरी पाणी जास्त झालं तर पाणी खाली गळतं, म्हणून मी त्या बाटलीने थोडंसंच पाणी देते. तर या सगळ्या कुंड्यांना पाणी देऊन द्या झालेलं आहे आणि घरात जे प्लांट्स लावलेले आहेत त्यांना आता मी पाणी देऊन घेते.
आणि घरामध्ये जे प्लांट्स लावले त्यांना नेहमी देत नाही, आठवड्यातले दोन दिवस देते आणि शक्यतो रविवारी ही कामं मी करून घेते सकाळी. तर घरामध्ये मी स्नेक प्लांट लावलेले आहे, थोडे मनी प्लांट पण लावलेले, पण त्यांची जागा मी आता बदललेली आहे. आणि दरवाजाच्या बाहेर एक मनी प्लांट आहे, त्यालासुद्धा पाणी देते. तर बघा इथे सगळ्या झाडांना मी सकाळीच पाणी देऊन घेतलेलं आहे. आणि आज रविवार असल्यामुळे निवांत वेळ आहे, भरपूर वेळ आहे. आणि आता सकाळचा नाश्ता झालेला आहे आणि उठल्या उठल्याच मी आवळ्याचा मुरंबा बनवून घेतलेला. आणि आज रविवार असला तरी दुपारच्या जेवणामध्ये व्हेज मेनू होता, तर त्याच्यामध्ये मी आज बनवले होते वांग्याचे काप. वांगं मस्त गोल कापून घेतलं आणि त्याला बघितलं तर मीठ, मसाला, हळद, थोडासा गरम मसाला आणि मीठ लावून अशा प्रकारे रव्याची आणि तांदळाची पिठी मिक्स करून त्यामध्ये थोडंसं मीठ आणि मसाला मिक्स करून असं तेलामध्ये तेल चांगलं तापल्यावरती हे वांग्याचे काप मी बनवून घेतलेले. असेच वांग्याचे कापसारखे सुरणाचे काप हे खूप छान लागतात. आणि रुहीशला पहिल्यांदा तर वाटलं की हे गोल आकारामध्ये आई फिश फ्राय बनवते का काय, त्याला स्टार्टिंगला असं वाटलं की मी फिश फ्रायच बनवते, पण नंतर मी त्याला सांगितलं की हे वांग्याचे काप आहेत आणि मला तरी हे वांग्याचे काप खूप आवडतात. असं तांदळाच्या पिठीमध्ये सगळे वांग्याचे काप बुडवून मी अशा प्रकारे फ्राय केले आहे. आणि या कापांवरती आता मी कोथिंबीर घालून घेते आणि वांग्याचे काप जोपर्यंत होत आहेत तोपर्यंत भेंडीची भाजीसुद्धा बनवून घेते. आणि हे थोडेसे असे एका साईडला छान झाल्यावर दुसऱ्या साईडला आपल्याला ते पलटी मारून घ्यायचे आहेत. आता ते मी पलटी मारून घेते. तर इथे आपलं जेवण रेडी आहे. भेंडीची भाजी, वांग्याचे काप, त्याचप्रमाणे वरण घा बनवलेलं आहे, मसूर डाळ आणि मुगाच्या डाळीचं वरण आणि भात घातलेला आहे. कुकरमध्ये भात घातलेला आहे आणि तो माझ्या मिस्टरांना बिलकुल आवडत नाही. आणि इथे दुपारचं जेवण झालं आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर ही जी बॅग आम्ही गणपतीला घेऊन गेलेलो ती रिकामी करण्याचं काम आज रविवारी मी करून घेणार आहे. आणि या बांगड्या मी दाखवते तर त्या बांगड्या मी गणपतीसाठी घेतलेले. हे दोन कडे हे आता दोन आधीच्याच आहेत, पण साईज मोठी असल्यामुळे त्या काही मला आल्या नाहीत, त्यामुळे ते तसेच पडून राहिले. आणि या ज्या दोन साड्या मी घेऊन गेलेल्या आता त्या साड्या मी उन्हात ठेवून नंतर मग कपाटात ठेवून घेणार आहे उन्हात वाळत घातल्यानंतर. तर बघा या साडीवरचे ब्लाऊज मी असं शिवून घेतलेलं, आधीसुद्धा एका साडीवरचा ब्लाऊज मी असं शिवलेला. तर हा सिम्पल प्रिन्स कट आणि त्याला बघितलं तर हाताचे स्लीव्ज असे साडीचा अर्धा भाग कट करून लावलेले आहेत. आणि ही साडी जी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल ही मी गणपतीच्या दिवशी घातलेली.
तर त्याच्यावरचा हा ब्लाऊजसुद्धा मी अर्जंटमध्ये मम्मीकडे आता गेलेली तेव्हा शिवून घेतलेला आहे संक्रांतीच्या वेळी, म्हणजे जेव्हा आम्ही हळदी कुंकू वगैरे केलं तेव्हा. तर हा सुद्धा प्रिन्स कट आहे आणि याला मी थोडे पॅडेड शिवून घेतलेला आहे कारण याचा मागचा गळा डीप आहे. या ब्लाऊजचं काय झालं की मी जो गळा दिलेला तो शिवलाच नाही आणि तिने स्वतःच्याच मनाचा गळा शिवला, पण तो चांगला वाटत होता. मी जरा थोडा वेगळा आणि छान लुक होता त्याचा, पण ती म्हटली की कापड पुरत नाही आहे, त्यात बनणार नाही, म्हणून तिने तिच्याच मनाचा शिवला, पण छान वाटतोय. फक्त मी पॅडेड सांगितलेला प्रिन्स कट आणि हाताचे जे स्लीव्ज आहेत ते मीच दिलेले आणि तिने हा मागचा पॅटर्न हा असा करून दिलेला. तर असे हे दोन्ही ब्लाऊज मी शिवून घेतलेले आहेत आणि मस्त वाटतात आहेत. तर आता ह्या साड्या उन्हात वाळत घालून मी कपाटात ठेवून घेणार आहे. तर हे कामसुद्धा मी आज करून घेते आहे, वेळ आहे तर. आणि दुपारी व्हेज जेवल्यामुळे संध्याकाळी नॉनव्हेज जेवावं असं वाटत होतं. आणि संध्याकाळी यांनी मार्केटला जाऊन मस्त असे फ्रेश पापलेट घेऊन आलेले आहेत. आणि मला मच्छीमध्ये पापलेट फ्राय खूप आवडतो, तर इथे भरले पापलेट बनवण्यासाठी मी पापलेटला अशा पद्धतीने कापून घेतलेले आहे. असे कापून घेतल्यामुळे काय होतं की पापलेटमध्ये आतमध्ये व्यवस्थित मसाला जातो आणि तुम्ही बघू शकता असं मधनंही मी त्याचं पोट कापून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये व्यवस्थित मसाला भरून होतो. तर इथे मी पहिल्यांदा पापलेट आणल्यावर त्याला स्वच्छ धुवून अशा प्रकारे लिंबू लावून घेतले आहे आणि लिंबू लावल्यानंतर आता मी भरले पापलेट बनवायची म्हणजे ऑफकोर्स भरपूर लसूण लागणार आहे, तर लसूण निवडून घेते.
हे लसूण इतके छोटे छोटे इतके मला सोलायचा फार कंटाळा येतो, तुम्हाला दाखवते. छोटे.
आणि हे लसूण टिकतो खूप, पण आकार लहान असल्यामुळे सोलायचा कंटाळा येतो. पण मी इथे पापलेटसाठी लसूण सोलून घेतलेले आहेत आणि असं हिरवं वाटण तयार केलं आहे. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडी चिंच भिजत घातलेली तीसुद्धा मी याच्यासोबत वाटून घेतलेली आहे. आणि पापलेटला हळद, मसाला, मीठ आणि थोडासा किंचितसाच गरम मसाला लावून घेतलेला आहे. आणि आता हा सगळा मसाला मी पापलेटला व्यवस्थित भरून घेते. पापलेटच्या आतमध्ये पोटामध्येही व्यवस्थित भरायचं आहे, म्हणजे आतपर्यंत छान असा मसाला मुरलेला लागतो. आणि आता मी पापलेटला मसाला भरून घेते, तोपर्यंत रुईश सगळं बघतोय की मी कसं भरतोय वगैरे, आणि मला विचारतोय की मला जर कुकिंग करायचं असेल तर मी कधीपासून करू शकतो.
आईचं चांगलं चॅनल ग्रो झालं ना की एक रुहीचं पण काढून द्यायचे.
ट्वेंटी इयर्स झाल्यावर आई, तू किती इयर्सची आहे?
मी थर्टी.
किती इयर्सचे कुकिंग करू शकता?
आईच्या अंडर, आईच्या आई उभी आहे, आई गॅसचं वगैरे बघते, सगळं बघते, तर तू ट्वेल्व टेन इयरपासून पण करू शकतोस असं.
मला ना
आणि रुईशला मी विचारते की तुला कुकिंगमध्ये इंटरेस्ट आहे का?
इल इलेवन इयर्स झाल्यावर करायचे.
हां, कुकिंग करणार?
हां.
ओके. पहिली रेसिपी काय बनवणार, व्हेज की नॉनव्हेजचं आपण चॅनल उघडायचं तुझं?
मला माझं फेवरेट काय त्याच्यामध्ये उघडणार.
मग तुझं फेवरेट काय आहे पण?
Non veg.
Non veg. नॉनव्हेजचं मग यूट्यूबचं चॅनल उघडायचं.
हां.
मग तू पहिली रे डिश काय बनवणार, काय बनवायला आवडेल तुला पहिलं तुझ्या चॅनलवर? हां, तुझ्या चॅनलवर पहिलं डिश तुला काय बनवायला आवडेल? हां,
आणि चिकन आणि
चिकन. हां
बिर्याणी, सगळे बिर्याणी आणि नॉनव्हेजमध्ये काय काय आहे ते.
हां, ते सगळं बनवायला तुला आवडेल काय?
हां
ओके. रुईशचं असं म्हणणं आहे की तो इलेवन इयरचा ना?
हां.
हां, इलेवन इयरचं झाल्यावर त्याला त्याचं यूट्यूबचं चॅनल काढायचं आहे कुकिंगचं, आणि त्याच्यामध्ये तो काय फिश, चिकन बिर्याणी सगळं दाखवून, हां, नॉनव्हेजचं रेसिपी चॅनल तो काढणार आहे असं म्हणतोय तो.
नॉनव्हेजमध्ये
ओके. मग सगळ्यांना आता सांगू का, रुई जेव्हा काढाल तेव्हा त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा?
हां, सांगा.
सांगू का? हां, रुईश इलेवन इयरचं झाल्यावर जेव्हा चॅनल काढेल तेव्हा त्याच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
हां.
ओके.
आई
आणि बघा, रुईशी बोलत तोपर्यंत माझे मस्त असं पापलेट भरून झालेले आहेत, एकदम मस्त भरून झालेले आहेत बघा. आतमध्ये पण छान भरलेले आहेत ते.
नाही भरले.
भरले पापलेट.
भरले पापडी.
It's yummy and delicious.
आणि
इकडनं थोडा मसाला लावायला लागेल.
आणि बाबांनी किती फीस आणले?
भरपूर. आणि इथे आपले पापलेट भरून झालेले आहेत आणि आता मस्त असे मी पापलेट फ्राय करून घेणार आहे. तर इथे मी पॅनमध्ये तेल घातलेलं आहे आणि पापलेटसुद्धा भरल्यानंतर त्याच्यावरही कोथिंबीर लावून घेतलेली आहे. मला कोथिंबीर टाकून फ्राय करायला खूप आवडतात. तर बघा इथे तांदळाची पिठी आणि रव्याची पिठी अशी मिक्स करून त्यामध्ये मीठ मसाला घालून मी अशी मच्छी फ्राय करून घेते. आणि यासाठी लागणारा तांदळाची आणि रव्याची पिठी मी एकदाच डब्यात करून ठेवते, म्हणजे घाई होत नाही. तर एक डब्बा केलेला आहे आणि या डब्यामध्ये तांदूळ तांदळाचं पीठ, रवा आणि मीठ मसाला घालून असा हा मिक्स करून घेतला. आणि तुम्हाला हवा तेव्हा मच्छी जेव्हा फ्राय करायची तेवढा हवा तेवढा तुम्ही काढून वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा मी मच्छीला अशी तांदळाची आणि रव्याची पिठी लावून अशा प्रकारे तेल चांगलं मस्त गरम होऊन द्यायचे. पूर्णपणे गरम झाल्यावरच मच्छी फ्राय करून घ्यायची. तर बघा मी इथे तेलामध्ये मच्छी फ्राय करायला ठेवलेली आहे आणि मस्त असे पापलेट फ्राय होतात आहे आणि मस्त तोंडाला पाणी सुटले माझ्या एकदम. आणि
चॉकलेटचं कॉईन खाल्लं?
चॉकलेटचं काय नाही.
कॉईन तो कॉईन देतात ना आणि खोलला तर त्याच्यात चॉकलेट निघणार.
असं आहे का चॉकलेटवाला कॉईन?
हा.
ओके. रुईचं बघ आई कसं कुकिंग करते त्याच्यावर पूर्ण लक्ष आहे. बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
दुसरा पण टाक आई.
हां.
एकालाच पडलं कशाला टाकायचं?
नाही नाही, दुसऱ्याला पण टाकते ना आता.
आणि एका पॅनमध्ये मी मच्छी फ्राय करायला ठेवली. एकदम स्लो गॅसवर व्यवस्थित आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. आणि दुसरीकडे मी बनवते आहे मच्छीचं कालवण. तर मच्छीचा रस्सामधली मच्छी आमच्याकडे जास्त कोण खायला बघत नाही, सगळ्यांनाच फ्राय आवडतं. म्हणून पापलेटचं जे डोकं होतं त्याचं मी बघितलं तर रस्सा बनवून घेते. आणि दुपारी कुकरमध्ये भात खाल्ल्यामुळे बनवल्यामुळे नवऱ्याचा खूप ओरडा खाल्ला आहे की त्यांचं म्हणणं आहे की भात हा पातेलीतच शिजून खायचा. तर म्हणून मी इथे पातेलीमध्ये भात घातलेला आहे. सहसा आम्ही संध्याकाळी मुळात भात फार कमी खातो, पण मच्छी असेल तर मच्छीबरोबर भात खायची मज्जा काही वेगळीच. तर म्हटलं आज मस्तपैकी भात बनवावा, म्हणून आज मच्छीबरोबर मस्त असं भात घातलेला आहे. आणि इथे तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये लसूण, टोमॅटो घातला आणि जी अद्रक, लसूण आणि याच्या भरण्यासाठी जी पेस्ट बनवलेली आहे तर तीच मच्छीसाठी मी ठेवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी छान असं मच्छी बनवून घेणार. तेलावर चांगलं ते परतून घ्यायचं. आणि इथे बघा मी पापलेटला पलटी मारून घेतलेली आहे. पापलेट जास्त पलटी मारायची नाही, मच्छी जास्त पलटत राहायची नाही, एकदाच पलटली की बस. आणि मस्त असे पापलेट फ्राय होतात आहेत. तर या साईडला मी मच्छीचा रस्सा बनवायला घेतलेला आहे. एकदम खूप जास्त मी वाटण बिटण टाकून बनवत नाही, मला ॲक्च्युली खूप जास्त वाटण बनवून टाकून मच्छी आवडत नाही. तर इथे मी थोडंसंच लसूण, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर, चिंच अशी मिक्सरला वाटलेली ती घातलेली आहे. त्यात हळद, मीठ, मसाला घातलेला आहे आणि उकळतं पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये मच्छी घालून इथे मच्छीचा रस्सा शिजत आहे. आणि तुम्ही बघू शकता मच्छीचा रस्सा रेडी होत आलेला आहे. मस्त असा रेडी झालेला आहे मच्छीचा रस्सा. भातसुद्धा बनवून झालेला आहे आणि आता आम्ही जेवण करून घेतो.
मच्छी फ्राय झाली आणि रुईच्या एक दोन फेऱ्या झाल्यात की आई कधी जेवण बनेल, तर पहिल्यांदा त्याला जेवण थंड होण्यासाठी मी काढून ठेवलेलं आहे. तर इथे रुईचं ताट वाढलेलं आहे आणि आता आम्ही जेवण करून घेतो. आणि असा होता हा आजचा आमचा संडे, तो तो तुमच्यासोबत मी शेअर केला. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. असेच व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करत जा आणि कमेंटसुद्धा नक्की करत जा.